जिल्हा परिषद उर्दू बॉईज शाळेच्या शिक्षण परिषदेत उत्कृष्ट शालेय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन. पारोळा केंद्र समूह शाळांची चौथी शिक्षण परिषद उच्च प्राथमिक उर्दू बॉईज शाळा पारोळा येथे गुणवत्तापूर्ण व उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाली. या परिषदेच्या अध्यक्षपदी केंद्रप्रमुख प्रदीप राजपूत, तर प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक म्हणून विश्वासराव पाटील, सार्वे केंद्र प्रमुख संजय पाटील, मीनाक्षी नेरपगार, विशेष शिक्षिका जागृती भामरे, युवा प्रशिक्षणार्थी हे उपस्थित होते. परिषदेच्या सुरुवातीला शाळेचे मुख्याध्यापक अजहर हुसेन अब्दुस्समद यांनी प्रस्तावना सादर केली. शाळेच्या विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन उपक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. बॉईज शाळा क्रमांक तीनचे मुख्याध्यापक मनवंतराव साळुंखे यांनी आपल्या साने गुरुजी धडपडणारा आदर्श विद्यार्थी उपक्रमांतर्गत वीस विद्यार्थ्यांना रायटिंग पॅड व विज्ञान प्रदर्शनात पर्यावरण, दळणवळण, ऊर्जा निर्मिती बचत, जलसिंचन अशी विविध उपकरणे आपल्या कल्पनाशक्तीने साकारणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख बक्षिसे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. यावेळी सुनील बडगुजर विचखेडे यांनी पंचवीस विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य भेट म्हणून दिले. परख राष्ट्रीय सर्वेक्षण या विषयावर चतुर पाटील विचखेडे, मना मीनाक्षी नेरपगार व मोहम्मद मुस्तफा एजाज अहमद यांनी मार्गदर्शन केले. संकलित मूल्यमापन बाबत हसन खान नबी खान व अरीफ अहमद मुश्ताक अहमद यांनी आपले विचार मांडले. राज्यस्तरीय नवोपक्रमबाबत शेवगे शाळेचे ओंकार चव्हाण व कलीम अहमद पीर मोहम्मद मोमिनी यांनी उत्तम माहिती दिली. यावेळी गटशिक्षणाधिकारी विश्वासराव पाटील यांनी शिक्षण परिषदेत शाळेने विद्यार्थी निर्मित विज्ञान प्रदर्शनाचे छान आयोजन केले व त्यांना सुलताना मोहम्मद सिद्दीकी, पदवीधर शिक्षिका यांनी उत्कृष्ट मार्गदर्शन केले. याबद्दल त्यांचे कौतुक व अभिनंदन देखील करण्यात आले. तसेच अपार I D तयार करण्याबाबत येणाऱ्या अडचणी व त्या कशा सोडवाव्यात याबाबत सखोल मार्गदर्शन करण्यात आले. केंद्रप्रमुख प्रदीप राजपूत यांनी आदिवासी सुवर्ण जयंती, उपस्थिती भत्ता वाटप, विद्यार्थी उपस्थिती वाढवणे व विविध शालेय समिती स्थापना व उपयोगबाबत आढावा घेऊन चर्चा केली. सुंदर असे सूत्रसंचालन मुख्याध्यापक अजहर हुसेन अब्दुस्समद यांनी तर अन्सारी जरीना मोहम्मद जहूर यांनी आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.